नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपली माझ्या चॅनलवर. तर आज आपण बघूया, पुरी तर सगळेच करतात पण कोणाचं फुगतात नाही फुगतात. तर थोड्याशा चुकामुळे आपली पीठ मळताना फारच काळजी घ्यायला पाहिजे. तर थोडीशी तरी इकडं तिकडं झालं तर नाही फुगत. तर पीठ कशी तयार करायचं बघूया. तर मी इकडे तर मापाप्रमाणे म्हटलं तर 2 वाट्या इकडे गव्हाचं पीठ घेतले आहे आणि दोन वाट्या मैदा वापरले आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. थोडीशी साखर ह्याच्यामध्ये घालतो आहे. साखरेमुळे कलर छान येतात. पुऱ्या गार झाले तरी पण तसेच फुगून राहतील. मापाप्रमाणे 3 किंवा 4 चमचा इकडे गरम तेल घालून घेतले आहे. आपण फक्त मैद्याचं पण करू शकतो किंवा गव्हाच्या पिठाचं पण करू शकतो, पण मैदा जास्त खाण्यामध्ये वापरायचं नसतं, म्हणजे अर्धा अर्धा मिक्स करून घेतले आहे. आता कार्यक्रमात आणि घरात कार्यक्रम असले की आपण मैद्याचं करू शकतो. तर आता आपण फक्त घरासाठी करत आहोत तर मिक्स करून घेतले आहे, नाही तर फक्त आपण गव्हाच्या पिठाचं पण बनवू शकतो. तर सगळे आम्ही पोटासाठीच करतो, तर तब्येताची काळजी पण आपणच घ्यायला पाहिजे. तर चला छान असे पीठ मळून घेऊया. सगळे पिठामध्ये जे काही घातले आहे ते छान असे मिक्स करून घेऊया. थोडे थोडे पाणी वापरून असे छान असे मस्त आपलं पीठ मळून घेऊया. पुरीचं पीठ मळून घेताना चपातीसारखे जास्त पातळ नाही मळायचं, थोडं घट्ट राहिले पाहिजे, मग करायला छान येतात. आणि जास्त नंतर आपल्याला पुरी फुगून येतात ना, त्यावेळी फार वेळ तसेच फुगलेले पुरी राहतात. जर आपण मऊ मळून झाले की ते जास्त काळ फुगून राहत नाहीत आणि पुऱ्या पण एकदम मऊशीर होतात. पुऱ्या म्हटलं तर थोडीशी कुरकुरीत पण पाहिजे आणि जास्त मस्त असे टम्म असे फुगलेले पण पाहिजेत. आता पीठ मळून अर्धा तास झाले आहेत. तर इकडे मी छान लहान अशी गोळी करून घेतली आहे. त्या गोळ्याचे छान लहान असे पोळी लाटून घेत आहे. इकडे साईडला मी तेल गरम करायला ठेवले आहे. तेल गरम झाले आहे. इकडे तेल गरम होतो ना, तर जास्त गरम पण नाही आणि जास्त कमी पण नाही, असं तेल गरम झाले पाहिजे. गरम तेलामध्ये पुरी घातली आहे. घातल्याबरोबर पळी न लावता आपोआप छान असं मस्त टम्म फुगून आला. तर अशा प्रकारे आपण पीठ मळताना आणि मापाने बरोबर आपण घेतले आणि मळल्यानंतर एक अर्धा पाऊण तास ठेवले की असे बरोबर छान मस्त आपली पुरी फुगून येतात. पुरीना जास्त जाड ठेवलं तर पण फुगतात, पण जास्त जाड ठेवले की पचायला थोडं प्रॉब्लेम होते आणि जाड झालेले पुरी तेल पण जास्त पितो. तर तेल पण कमी झाले पाहिजे आणि आपली पुरी पण छान असे टम्म फुगली पाहिजे. म्हणजे तर अशा प्रकारे एकदा ट्रिक आपण वापरून पहा आणि नक्की मला सांगा. तर मी पुरीसोबत इकडे बटाट्याची भाजी करून घेतली आहे. पुरीसोबत आपण कुर्मा, भाजी, श्रीखंड, आम्रखंड काही पण करून घेऊ शकतो. तर आपल्याला हा रेसिपी आवडला असेल तर चॅनलला कोणी तर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.